सोलापूर शहरामध्ये मागासवर्गीय आयोगाच्या वतीने चालू असलेल्या सर्वेमध्ये अनेक त्रुटी आढळून आल्या आहेत. खाजगी माणसाकडून हे सर्वेक्षण केले जात आहे, त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळू नये असं षडयंत्र रचलं जात आहे. सकल मराठा क्रांती मोर्चा शहर व जिल्हा याच्या वतीने सोलापूर महानगरपालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना एक निवेदन देण्यात आलं. त्यामध्ये असं म्हटलं आहे की सोलापूर महानगरपालिकेचा कर्मचारी असलेला अनिल खरडमल याने त्यांना असणाऱ्या शारीरिक त्रासामुळे दोन खाजगी इसम घेऊन सर्वे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रशासकीय दृष्ट्या ही बाब अत्यंत गंभीर आहे. शासकीय कर्मचाऱ्याची नेमणूक झालेली असताना खाजगी इसमामार्फत सर्वे करून या आयोगाच्या अहवालामध्ये अडथळे निर्माण करून मराठा समाजाविरुद्ध खूप मोठे षडयंत्र आरक्षण मिळू नये म्हणून रचले जात आहे असा आम्हाला संशय आहे. याबद्दल योग्य ती कारवाई आपल्या स्तरावरून करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. मराठा आरक्षण सर्वेचा एकतीस जानेवारी हा उद्याचा शेवट दिवस आहे. आजपर्यंत शहरात किती टक्के सर्वे झाले आहे याची माहिती आम्हाला मिळावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. निवेदन देताना माऊली पवार, रवी मोहिते, आनंद जाधव, राजन जाधव, दिलीप भाऊ कोल्हे, अमोल बापू शिंदे, पुरुषोत्तम बडे, जगदीश निंबाळकर, अजित डोके, उमाकांत घोले, पोपट भोसले, शशी शिंदे, किरण पवार यांच्यासह सकल मराठा क्रांती मोर्चा शहर व जिल्ह्याचे पदाधिकारी उपस्थित होते.
हे जाऊन उद्या जरांगे पाटील साहेब असतील किंवा ह्यांना जाऊन आम्ही जेव्हा काय गोष्टी सांगू तेव्हा आम्हाला सांगता आलं पाहिजे की ही त्रुटी आहे.
हं. बरं, बरं.
मग कधी शासनाकडे मांडतील किंवा पोहोचतील? शासनाकडे आम्ही आता काय सांगितलं पाहिजे की ह्याच्यामध्ये ह्या प्रॉब्लेम्स आहेत.
नाही, मुळात तर ते डॅशबोर्डचे प्रॉब्लेम्स आहेत.
मग टक्केवारी काम किती झालं, किती साधारण बाबा आकडा.
त्याच्यानंतर
माझं काय म्हणणं आहे, असं कुणीतरी तिथे उपायुक्त वगैरे त्यांना माहित आहे.
माझ्याकडे नाही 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 माझ्या.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.